आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
निमित्तानं सांगाल आपण?
नांदेड वगाळा शहर महानगरपालिकामध्ये काम करणारे कायम कर्मचारी, महानगरपालिकेच्या सेवेमधून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागामध्ये कायमस्वरूपी काम करणारे कर्मचारी आणि कंत्राटदाराकडील काम करणारे कंत्राटी कर्मचारी यांचे अनेक प्रश्न महानगरपालिकाकडे गेल्या दोन ते अडीच वर्ष आहे. प्रामुख्याने कर्मचाऱ्याचे वेतन दर महिन्याच्या पाच तारखेला व्हावं हे नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनची प्रमुख मागणी आहे. राज्य सरकारनं राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस मध्ये जो महागाई भत्ता जाहीर केलेला आहे तो महागाई भत्ता एप्रिल मे दोन हजार पंचवीस उजळला तरी महानगरपालिका प्रशासनाने तो लागू केला नाही. तो महागाई भत्ता येत्या मे दोन हजार पंचवीसच्या वेतनामध्ये सामील करून त्याची पे पेड इन जून मध्ये अदायी करावी आणि थकबाकीच्या रकमेची अदायी करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने धोरण निश्चित करावं. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा विषय असेल, एकवीस कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केल्यानंतर त्या कर्मचाऱ्याच्या जागेवर कर्मचाऱ्याला भरती करण्याचा विषय असेल, कायम स्वच्छता कर्मचारी घाणीचं काम करत असताना त्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाप्रमाणे सुट्टीमध्ये केलेला कामाचा कामाचा मोबदला देण्यासाठी धोरण जाहीर करायचं होतं. परंतु महानगरपालिकाच्या काही विशिष्ट अधिकाऱ्यांनी आपली विवेक बुद्धी वापरून कर्मचाऱ्याचा पगार कमी करावा म्हणून सोळाच्या ऐवजी एकवीस पासून लागू केला. तो सोळा पासून एकवीस पासून ते सोळा पर्यंत पाठीमागे जाऊन आता चार ते पाच वर्षाचा महागाई भत्ता आमचा सुट्टीमध्ये केलेला कामाचा मोबदला शिल्लक आहे, तो रक्कम द्यावा आणि महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम मिळावी. या प्रमुख मागणीसाठी नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियननं आज इशारा सभा या ठिकाणी द्वार सभेच्या माध्यमातून ठेवली होती. आजच्या सभेला सोसायटीचे संस्थेचे अध्यक्ष दयानंद गायकवाड साहेब आणि महानगरपालिकेतले सेवानिवृत्त कर्मचारी, कायम स्वच्छता कर्मचारी, कायम कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी महानगरपालिका प्रशासनाला अतिशय विनम्रपणाने विनंती करतो, आमच्या प्रश्नाची उकल आणि सोडवणूक तीन जून दोन हजार पंचवीस पर्यंत करावी, अन्यथा चार तारखेला महानगरपालिकेचे हे तमाम कर्मचारी पार्किंगला सकाळी सहा वाजता जमा होऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महानगरपालिकेच्या कार्यालयावर मोर्चाने येऊन या ठिकाणी धरणे निदर्शनाने उपोषण करण्याचं धोरण या ठिकाणी आम्ही जाहीर केलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार.
त्यांना सगळं आम्हाला बी मिळते, ते बरोबर पैसे घेऊन येतात. अशा कर्मचाऱ्याला टेबलवर पैसे घेऊन काम करायची सवय लागली. मला प्रशासनाला आणि शिंगे साहेबांना विनंती आहे की अशा माणसाचे टेबल बदला, जे एवढे खाऊन निगरगट्ट झालेत की नाही आणि आंदोलनात सहभागी होण्यात आले.